नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सहसराम कोरोटे यांच्या प्रयत्नातून नक्षलग्रस्त भागात सात कोटी रुपये खर्चून पाच पुलांचे होणार नवनिर्माण कार्य. महायुतीचे सरकार येताच त्यांनी या पाचही पुलांच्या बांधकामावर लावली होती स्थगिती. देवरी दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस. आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या प्रयत्नाने देवरी तालुक्यातील अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त भाग समजल्या जाणाऱ्या ककोडी जिल्हा परिषद क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या भागातील पाच छोट्या नाल्यावर पुलाचे बांधकाम करण्यात येणार असून आज सहसराम कोरोटे यांच्या हस्ते या पुलांचे भूमिपूजन आज दहा मार्च रोजी करण्यात आले. या कामासाठी तब्बल सात कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आली आहे. देवरी तालुका मुख्यालयापासून जवळपास चाळीस किलोमीटर दूर असलेल्या ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रातील रस्त्यावर असलेल्या नाल्यावरून पूल हे दरवर्षी पावसाळ्यात बुडून जात असल्याने या भागातील लोकांचा तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटून जायचा. याची तक्रार येथील नागरिकांनी याआधी देखील या भागाचे आमदार यांच्याकडे केली होती. मात्र त्यांच्या कार्यकाळात या पुलांचे बांधकाम होऊ शकले नाही. मात्र सहसराम कोरोटे हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडून येताच त्यांनी महाविकास आघाडीचे सरकार येताच हे पाचही पूल मंजूर करून घेतले होते. मात्र महायुतीचे सरकार येताच त्यांनी या पाचही पुलांच्या बांधकामावर स्थगिती आणली होती. मात्र आमदार सहसराम कोरोटे यांनी न्यायालयात धाव घेत या कामावरील स्थगिती काढून घेत पुन्हा या पुलांच्या बांधकामाला मंजुरी करून मंजूर करून घेत आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते या पाचही पुलांचे आज भूमिपूजन करण्यात आले आहे. तर ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रात मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या नाल्यांवरील पुलांना आमदार कोरोटे यांच्या प्रयत्नाने नवीन पुलांच्या बांधकामाला सुरुवात होत असल्याने पावसाळ्यात तालुका मुख्यालयाशी संपर्क तोडणारा ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रातील पूल तयार होत असल्याने जिल्हा परिषद सदस्य उषा शहारे यांनी महोदयांचे आमदार महोदयांचे आभार मानले आहे. तर नेहमीच आपल्या कार्यशैलीतून आमदार देवरी आमदार देवरी विधानसभा क्षेत्रात चर्चेत राहणारे आमदार सहसराम कोरोटे हे पुन्हा एकदा आपल्या विकास कामातून मतदारसंघात चर्चेत आले आहे. दोन महिन्यात या पुलांचे बांधकाम पूर्ण करून नागरिकांकरिता हे पूल सुरू करण्यात येतील अशी ग्वाही आमदार सहसराम कोरोटे यांनी नागरिकांना दिली आहे. यावेळी कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते.
अनेक दिवसापासून ह्या भागामध्ये जे छोटे छोटे नाले आहे, काही मोठे नाले आहेत, त्या नाल्यावर पुलियाच्या निर्माण झालेले झालं नव्हता. त्या ठिकाणी रपटे बनवण्यात आले होते. पावसाळ्यामध्ये थोडाही पाऊस आला की त्या ठिकाणी ते रपट्यावरून पाणी जायचं आणि लोकांचे या आवागमन तिथून बंद होऊन जायचे. अनेक जवळजवळ तीस वर्षापासून ह्या भागामध्ये अनेक लोकप्रतिनिधी झाले, पण कोणीही लोकप्रतिनिधीने याच्याकडे लक्ष ठेव दिलेलं नाही. मी आमदार बनताबरोबर अनेक लोकांची मागणी होती की आपण आमदार बनल्यावर हे पुलिया आपण तयार करून द्याल का? मी आमदार बनताबरोबर आमच्या महाविकास आघाडीची सरकार असताना मी हे पाच पुलिये ह्या पाच पुलियांच्या पाच पुलियाला प्रस्तावित केलं. त्यांना महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मी मंजूर करवण्याचं काम केलं. हे जी सरकार सध्या सरकार आहे, या सरकारनं स्थगिती आणण्याचं काम केलं, पण आम्ही कोर्टाच्या माध्यमातून स्थगिती हटवून ह्या कामाला मंजुरी मिळाली. मंजुरी होऊन यांचं वर्क ऑर्डरसुद्धा झालेलं आहे आणि नक्कीचपणे आज पाच पुलिये म्हणजे जवळजवळ साडेसात कोटी रुपयाचे प्रत्येक पुलिया हा एक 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 कोटी पन्नास लक्ष रुपयाचा प्रत्येक पुलिया आहे. असे साडेसात कोटी रुपयाच्या पुलियाच्या बांधकामा बांधकामासाठी साडेसात कोटी मंजूर करवलं आणि आज त्या पाच पुलियाचा भूमिपूजन झाला. खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये अनेक अडचणी आहे, त्या अडचणीसुद्धा पूर्ण करण्याचं काम मी माझ्या वतीनं करणार आहे. पुनश्च चिचगड चिचगड ते गनुटोला हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. लोकांना येण्यास येण्या जाण्यासाठी खूप अडचण होत आहे. तो रस्तासुद्धा साडेआठ कोटी रुपयाचा आठ कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे. त्याचंसुद्धा टेंडर झालेला आहे, आता वर्क ऑर्डरसाठी गेलेला आहे. नक्कीचपणे एक दोन दिवसात वर्क ऑर्डर झाल्यास आचारसंहितेच्या पूर्वी त्याचंसुद्धा भूमिपूजन मी करणार आहे.
अ, सर्वप्रथम आमदार साहेबांचे अभिनंदन आम्ही करतो की आवश्यक खूप आवश्यक ह्या पुलियांची होती. थोडासाही पाऊस आला तर ह्या गावावरून त्या गावामध्ये जाताना खूप अडचणी येत होत्या. आरोग्यामुळे याच्या खूप समस्या वाढत होत्या. मुला मुलींना शाळेमध्ये जाण्यासाठी खूप अडचणी येत होत्या आणि आज जे पाच पुलियाचे आम्ही भूमिपूजन केलेले आहोत आणि ह्या भूमिपूजनामुळे नक्कीच ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जेही आमचे रहिवासी आहेत, गावकरी आहेत, यांना ह्या पुलियाचा खूप खूप फायदा होणार आहे.